नमस्कार मित्रांनो, टेक विथ राहुल या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्य सरकारकडून राज्यातील वीज ग्राहकांना मोठा दिलासा देण्यात आलेला असून तब्बल वीज बिलात आता 26% इतकी सूट देण्याचा निर्णय हा राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, नक्की हा लाभ कसा मिळणार आहेत पाहूयात एक एक करून सविस्तर माहिती. तर मित्रांनो, राज्यातील घरगुती वीज वापरणाऱ्या ग्राहकांनाच फक्त 26% वीज बिल कपात ही लागू असणार आहे. व्यावसायिक वीज ग्राहकांकरिता ही कपात नसणार आहे. तसेच मित्रांनो, जे घरगुती वीज वापरणारे ग्राहक आहेत त्यांचा वापर हा 100 युनिट किंवा त्यापेक्षा कमी असायला हवा, तेव्हाच त्यांना 26% वीज बिल कपात ही लागू होईल. मित्रांनो, एखाद्या ग्राहकाचा वीज वापर 100 युनिटपेक्षा जास्त झाल्यास त्याला रेग्युलर वीज बिल भरावे लागणार आहे. 26% कपात अशा ग्राहकाला त्या महिन्याकरता लागू असणार नाही. मित्रांनो, राज्यातील तब्बल 70% घरगुती वीज वापर करणाऱ्या ग्राहकांचा वीज वापर हा 100 युनिटपेक्षा कमी आहे. त्यामुळे बहुतांश वीज ग्राहकांना या सवलत योजनेचा मोठा फायदा हा राज्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी वीज दरवाढीविषयी प्रश्न विधिमंडळात विचारला होता. मित्रांनो, त्या प्रश्नाचे उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 युनिटच्या आत वापर करणाऱ्या घरगुती वीज ग्राहकांना 26% वीज बिल सवलतीचा लाभ देण्यात येणार असल्याबाबत घोषणा विधिमंडळामध्ये केली. मित्रांनो, शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागातील वीज ग्राहकांना ही सवलत लागू असणार आहे. तसेच पुढील काही वर्षापर्यंत तरी विजेचे दर वाढणार नसल्याबाबत सुद्धा मुख्यमंत्री विधानसभेत भाषणावेळी बोलले. मित्रांनो, विधिमंडळात मुख्यमंत्री महोदयांनी या योजनेची घोषणा आज दिनांक 17 जुलै 2025 रोजी केलेली आहे. या योजनेबाबत लवकरच GR निघेल. GR निघाल्यानंतर सविस्तर माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.